हाय एव्हरीबडी, आलोय बघा इथं वाढदिवसाला. तुम्हाला काय सांगू, गारटून गारटून मरली राधी. हा का इथं बसली या. हे अक्का फोडणी फोडणीचा नाही, बिर्याणी भात मॅच बनवला. ही काय नाही हो का, ही माझ्या नुसते कडनं बसले ती रडायला. काय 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 म्हणलं?
लाज म्हणलं थोडी सध्या नाही.
लाज होय. अहो लाज धरून कुणाचं चांगलं झालंय? लाज धरायची नसती, बिन लाजीच माणसं करा लांबपर्यंत जाते ती. इथं बिर्याणी शिजती आपली, इथं मी चुलीला जाळ घालत बसली. ज्योती तर आपली गेली तिकडं, त्यांना म्हणलं होतं ती रेसिपी करते ना बिर्याणीची. ही मुंबईची बिर्याणी बरं का, मुंबईची म्हणते या, पुण्यातली पिंपरी चिंचवडची बिर्याणी आहे. सोला सोलापुरी कशी होईल, महानगरपालिकेची बिर्याणी आहे. भाऊजी काय म्हणतात, भाऊजी मजा घेतात बायची. मला तर काय गार लागायला लागलं, मी आता टकूच घातलं बघा. इकडं लाईटी बिटी गणपतीला, गणपतीला म्हणते ते गणपती बसवायचा असल्यावर लाईटिंग कसं खेळत आता का तसं.
डेकोरेशन म्हणून घरात
हा ते बड्याचं डेकोरेशन, ती पुढं लाईट लावलेली त्यामुळं का नाही ती दिसत नाही. लाईट खरं तर इकडं पाहिजे होती, ती लावती लावली उलटी, त्यामुळे ती डेकोरेशन काय क्लिअर दिसत नाही. नाहीतर ती गौराया बसवायसारखं <laughs> दिसायला लागलं या. मी जर तिथं उभा राहिली का नाही, शम टू शम तसंच दिसणार हाय बघा. फक्त पोरग जर मध्ये केक पुढं बसवलं का नाही, गणपती बसवल्यावरच हाय बघा शम. हा का ज्योती मॅडम आपले
मी बनवली रेसिपी नाही बाय का मग?
रेसिपी की का लाज तर धरा जरा जनाचे मनाचे
हा वहिनीने बनवली, सॉरी बरं का, माझ्याकडून चुकून आलं. वहिनीने बनवली,
तस जरा.
वहिनीने बनवली एक नंबर. त्या दिवशी कशी भाजली
हम्म फक्त मीठ बीठ काय कमी पडलं तेल तिखट की मग हो का ह्यांच्यावर ह्यांच्यावर ह्यांच्यावर.
नाही तिच्यावर तिच्यावर सगळं माझ्यावर ढकला, कमी पडलं, मीठ कमी कच्ची झाली बाय, सगळं बाय. आपण तर काहीच नाही केलं, मी फक्त बाईनं टाकलं तसं हलवलं.
हो का सोनी पण आली, सोनी आणि टोनी पण आली.
तुम्ही घरी का नाही आला?
गार लागतंय का नाही? आम्ही येताना तिथनं झालो, पण माझ्या गाडीचं ते ही निघणच.
काय
आता इथंच बसायचंय का? चा तिकडे चाललं की, अय तिकडे चाललं की इथंच बसायचंय का आता?
हा अगं बाय बाय तिकडे चाललंय, चला आपल्याला बी तिकडे जायचंय. माझ्या चुली पुढली जागा जाईल.
केकचा चौका कोणी खाल्ला? पप्पांपाशी बस तिकडे.
मगाच्या व्हिडिओ मध्ये मी म्हणलं होतं सोने सोन्याचं कारभार यायचं नाही, ते पुण्याला चालले ती या, पण आले ती बघा तेव्हा का ती बी हिथं आहे, तेव्हा का ती बी गारटून बसले तर या. ती तर दिसायला लागला तर हिमालयात ना आल्यासारखं टकूच बिकूच घालत. बायांना इथं कुणा कुणाला चालत नाही मग व्हिडिओ काढलेलं, त्यांना सांगा मला
चालतंय
चालतंय का? बॅक कॅमेरा.
या की इकडून चालत आहे मानसी, ये इकडून,
हे भट्टीवरली गँग आहे बरं का सगळी. हे बघा केक असा आणलाय, केक सुद्धा आणायला मीच गेले होते.
ये इकडून चल.
बाबा तुम्ही मी धरते.
कोण मी ओवळ धरा इथनं, हो का इथनं धरा.
काढू दे बाई, ते चांगलं होतं.
घ्या मॅडम तुमचं. ए काय खरं नाही आता. हा बघा आमच्यात आमच्यात असंच असतंय बघा, लेकरं बाळ सगळं खाऊन पिऊनच असतंय.
अरे बसायचं ना टाळ्या वाजवायचे की बड्डेला मी तर कुठं बसणार आहे? उठ किती उठ तर जरा बस
लाव बाळा हळद कुकू पण लाव.
टोपीने बी करून दिसायली. काढ राधे टोपी.
काहीतरी तर घातलं.
काय तर नाही व शायनिंग खायती.
एवढं नटलेलं
थंड वाजायला लागली.
ध्यान कसं
तसं धरा.
आता जरा
बोलून जरा काहीतरी म्हणा. हा
काय बोलू बाई, उखाणा घेऊ का एखादा?
येऊ का ना
अरे कुकू नसतंय तुला, ती हळद नसते है का नाही?
होतंय कधी कधी म्हाताऱ्यापणा.
युट्यूबला जातात हे व्हिडिओ. त्यांनी ते हे करतात ना त्यामुळं.
ती दिवा इजला की.
कोण केस ओढतंय माझं?
अरे पडशील बाहेर. पुढे ये की इथं, चल इथं ये इथं पुढे जा पुढे इथं बाळा असं बघाय.
इकडं बघा की थोडं.
हा
अरे पाया पडायचं असतं का?
भात आहे भात आहे
कुणाच्या?
वावळा
भात आहे ना ग?
नाही म्हटलं बाबा आता पाया पडायचं का?
होय, नारळ फोडा ना.
तुला माझ्या पुढंच पडा.
हा, तुला बी लावायचंय. हा, धर तुला बी.
त्या दोघाला बी बसवायचं की ग.
जाऊ द्या जाऊ द्या.
ती बारक लय डवचून देईन पाडून, बारक नाही शान.
हा बघा ह्या बसल्या त्या भाताला राखण तरी पण तिथनं कालवा चाललाय.
त्यांना काढ बाजूला, काढ बाजूला, काढ दोघांना बी.
ज्यांना व्हिडिओ मध्ये येऊ वाटत नाही त्यांना सांगा बरं का, मी सरसकट सगळ्यांचं काढते या.
समा कुठे गेला? मेणबत्त्या का आणल्या नाही सामाने?
दिवा ये ते जायला लागला.
समा
मेणबत्ती नाही काय दिली केक संकट कुठे सामान आहे इथं?
समा
वहिनी
असते ना.
त्यांना नका वाटतंय.
अगं निशा
ए बाळा नको नको त्याला नको हात लावू.
उभा करते ना ह्याला.
ए इथं उभा राहा, राहा इथं उभा दोघं बी.
तुम्ही सरका तू आमच्या पोरीला दिसणार म्हणून इथं बसली.
ए बसून बसून भात भात खाऊ नका बर का, नाहीतर त्यातलं मटण मटण निवडून खाचाल.
हाड्डी हाड्डी खातो की.
नको, आम्ही काय नुसतं तांदूळ खावा का त्यातलं?
काय केलंय कोणी? तुम्ही केलंय म्हणल्यावर खाऊ द्या की, लय मस्त झालंय.
पिंपरी चिंचवडची बिर्याणी ती.
होय का?
मग काय.
थोडी इकडली बी मिक्स करा की मग भाळवणी.
ए पोराला साखर खाऊ नको काय,
बाबा
सकाळ राहू दे आम्हाला चहाला. एक तर गारटून गेलाय जीव.
तू तिकडं माग.
हा आमची ननंदबाई हा का नाही ज्योती तायवानीच
बहिणी बहिणी सेम आहे ते जुळ्या बहिणी.
बहिणी बहिणी जुळे असल्याने दिसत त्या, लय जाच करते त्या मला.
थांब तुला नंतर दाखवते.
काय
हेडे काढून होती तुला नंतर धावते. काय लय चरचरा करते वय.
बर कॅमेराच्या महाग लय मला, कॅमेराच्या महाग लय मला त्रास देते त्या, आणि कॅमेरा चालू असला की लय माया दाखवते त्या.
हाय की चालू.
पगळायला लागले पोरांनी आणली होती म्हणून.
केक पिळगाळायला लागला बाय.
कोण राहिलं ओवाळायचं?
सा माग साडी घ्या घ्या.
ओवाळ का?
आता कोण राहिले?
ये की माव, बाबा की या की सोना मामी या की.
झालं का सगळ्यांचं?
ओ या
पाहिलं केक पुरल का नाही? मी तर माझ्या एकटे पुरताच आणला होता.
मानसी ये.
इकडे ह्या तर काय अंडा बिंड काय खात नाही तसलं. ह्यांना काय केक नाही दिला तर चालतंय.
तसलं काय नको रे देवा, काय सुद्धा नसतंय. हो बाबा.
हे, खायचाय की पुन्हा तिथं बोट घालायला लागला केक मध्ये सर. अगं माऊ तरी बाबा की.
असू दे बाया.
ह्या आजीची नजर लागते म्हणून त्या आजीनं काढलेलं आहे मोठे.
ए ई जायला लागले म्हणून हळून या.
हा हळूनच असतंय. ठेवा.
ए
हे दे की मानसी.
ए सोन्या घे.
ओके राहिले ते बघ माग.
ये.
या ना हाय ताट वरी उपसू का?
तवर केक केक सगळं का ना खाली येतोय तवर.
मोठा लय मोठा.
अयो भाजून घे माऊ.
हा इजवलं शेवटी हिरोईनं.
ए लवकर पण इजल इजल की अजून लय जण आहेत की.
चाल ना डबड दबड बरं हाय चाल ना ताई पण.
ए पोरा इथं का लोंपाट खेळायला लागलाय हो साईडला.
मोठं तर न गवय दिसायला त्याच्यात.
सगळं परत सगळं झालं ना माझ्याकडे द्यायचे ते बिस्किटचं पुढं काय न्यायच्यात मला.
ए, लागलंय सर मला परत एकदा.
तू किती बी लपवून ठेव, मी घेऊन जाणार आहे जाताना.
आता मोठा आता गरा गरा जरा जरा आता.
भिंगरेवाने ही का हाय या सारख्या त्या झिंज्या. सोन्याला हसू नको, दात दिसायला लागलात पांढरं शेपट, तोंड सुद्धा दिसला सोन्याचं काळं भंगार.
कोलगेट कोणचा
कोळसा चुलीतलं चुलीतलं कोलगेट.
सांगा तरी.
बाबा की.
तिथं निवांत खायला लागलो बाई.
अ, नाही काय होत काढा.
ए, या की पुढे या की कना कना या ते इगळायला लागले एकतर फ्रीज पण नाही इथं तुमच्या
मावशीनं तर काय पैठणी साडीच घातली ह्यान काय आता नको
फुकायला नाही यासाठी नाही, मेणबत्तीसाठी आणली नाही.
अगो बयान काय केलंय मग?
मग तर आवरूजून असतंय आपल्याकडं.
ती हाय का नाही तिथं पुढे धरायला फू करायला.
अहो नाही तुमची पैठणी दिसून देत मी, तेवढं कळतंय मला. अं, त्या चिपड बिपड सगळं डोळ्याचं पुसून काढा त्या का.
बर्थडे कधी सांगायचं असतं रे?
ए दहा रुपये मला ठेवू काय?
बाय काय माहित बर्थडे म्हणून.
ह्या बघा ही हिरोईन, ही आमची भाची बाय.
लांब हो जरा.
निशा तर क्लिअरच दिसायला लागली बाय. ह्यात काय खाऊन आल्यात?
काय बी. बिर्याणी अजून तर खाल्ली नाही, खायची आहे.
झाले का सगळे? ए ए ती धर की पुढं फुकायला लाव. काय फुकायचं
फुकायचं काय? दिवा फुकायला होता का आता?
ए ताटात फुक किती त्यांना राहिले राहिले. खाली ठेवल्यावर एकदा उचलायचं नसतं ते ताट.
अगं बाया, सगळ्या मावशा गारटलेल्याच आहेत.
किती वेळ वा कवा लावलोय अन्नाला? ते आल्या का दुसऱ्या?
अगं त्या हळद का लावायला लागत त्या पोराला तुम्ही
ए हळद लावा त्याला.
हळद का लावायला
हळद न ग भ्या वाटतंय.
तुम्ही निघा आता, झालं तुमचं काम. लागा वाटलं काय
ज्योती
हा
कुठं बसली?
भाऊजी? बिर्याणी करपल बर का, द्या जरा बिर्याणी करपल ना तर हळूच व लेकराला लागल की टेंगळ येईल की.
ते ज्योती त्याला बसली.
अरे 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 बापा लाडू सोड की असं बसा का असं दोघे असं
झालं का? कापायचं का आता?
का पक्का पकडायला ते पार
नाही, ती पळगा पगळायला लागलंय. इकडं हळदी कुंकू चालू झालंय. निशा लावते त्या. हे काप इकडे घेऊ. ए सगळे लेकरं बाळ इथं जमा हो त्याच्याकडलं.
जा की आता टाळ्या वाजवा जा केक कापायचा वाजवा जा.
या इकडं, केक कापायचा ना, टाळ्या वाजवायला या. सगळे युट्यूबला दिसताय तुम्ही. तुमचं लग्न बिग्न झाल्यावर, मोठं झाल्यावर तुम्हाला बघायला होतंय की इथं परत तुम्ही केवढला होता भटीवरती.
टेंगला वडू नको.
ए भुंगे चल ये इकडं, चल ये, केक कापायला ये तिकडे ये.
हा राज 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 बघ बघा तिकडे बघा त्यांच्याकडे
ए ती दिवा फुक
नगाय दिवा फुकायचा असतो,
त्या मेहनत वाढेल बरं का.
मेणबत्ती नाही म्हणून दिवा फुकायचा असतं का? हे आमची ननंद बाई मेंदू घाण ठेवला का टाकला बिर्याणीत मग असे.
फुकायचं ते बाय. ए मग आता छान वास कशामुळे यायला लागलाय?
भुंग्या ए भुंग्या चल ये इकडं, चल काय असू दे असू दे, लेकरं असल्यावर गोड दिसत ते.
धरू का? ए कापायचं का? कापायचं का?
कापायचंय की.
मम्मी माझा काय दिवा धरू मग.
ए लेकरांनो हो की इकडं, तुमच्या आया दम देऊन तुम्हाला उभा करतात का इकडं? चला या इकडं.
टक टक टक.
बया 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 बस बस.
ए अरे खा की बाबा.
खा की.
आणि ते झालं की त्याच्या भा एवढं कोंबायचं असतंय काय?
कोण कोण राहील?
सगळी लेकरच आहे ते, चारा सगळ्यांना घ्या अजून एक तुकडा आणि चारा सगळ्या लेकरांना.
ही तुंडी राहिली, ही कावी राहिली.
काय विना उचललं काय ग भिकारे?
हे कर, हे कर.
मला थोडं द्या.
धर तुला तुझ्या बहिणीच.
नन्या बी आला का? कुठं होता नन्या एवढं उशीर?
गेम खेळत बसलो.
आत्मा शांत पडला असं नन्याचा आणि सन्याचा.
तोंड भेटलं बाबा.
झालं का?
ती ती दे ना ते पण.
अहो आम्हाला पण खायचं आहे.
राहू दे तिकडे.
अं, झालं बाय आमचं वाढदिवस सेलिब्रेट. आता का नाही इथं बाया हे सगळ्या थांबलेल्या आहेत त्या. आता ह्यांना का नाही केक देतो आणि तिथं बिर्याणी आहे अजून आपल्याला तिथं बिर्याणी पण खायची आहे, पण अजून शिजती या. म्हणलं ते केक लागला इतळायला तवर म्हणलं घ्या कापून, म्हणलं खायचं काय म्हणलं रातभर का चाल ना. तर इथं तायात आपली केक कापून वाटल. तर चला आपला ह्यो व्हिडिओ इथंच संपला. तर चला बाय.